नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्याची मस्त अशी रवा आणि टोमॅटोपासून भन्नाट रेसिपी बनवतोय. रोज तर आपण पोहे उपमा बनवतो, काहीतरी वेगळं हवं असेल तर ही नक्की रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि ह्यामध्ये आपण तीन ते चार मध्यम आकाराचे लाल पिकलेले टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून घेतले. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतोय. आता तिखटाप्रमाणे तुम्ही ह्याचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा इंच आल्याचे काप घेतले आणि हे सगळं बारीक वाटून घेतोय. वाटताना ह्यामध्ये अजिबात पाणी घालण्याची गरज नाही आहे, कारण टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. हे सगळं बघा चांगलं असं बारीक वाटलं गेलं आहे आणि लाल टोमॅटोमुळे ना मस्त लाल रंगही आलेला आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि असंच आता आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत इथं बघा आता मी दुसरं मिक्सरचं भांडं घेतलं, ह्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतला. हा रवा तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही घेऊ शकता. त्याच वाटीनं आपण अर्धी वाटी इतकं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी आपण ह्याच्यामध्ये बेसन घालतोय. हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर ह्या प्रमाणातच रेसिपी बनवाल तर तुमची पण रेसिपी परफेक्टच बनेल. त्यानंतर त्याच वाटीनं मी पाऊण वाटी इतकं पाणी घालते आणि हे सगळं आता आपण मिक्सरमधून बारीक असं फिरवून घेणार आहोत. पिठामध्ये पाणी घातलं की बऱ्याचदा गुठळ्या होतात, पण मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे ह्याच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. त्यामुळे जी कृती आहे ती अगदी पटकन बनते. म्हणून इथून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले. हे छान असं फिरलं गेलेलं आहे. आता हे फिरवून घेतलेलं जे काही मिश्रण आहे ते मगाशी आपण जी टोमॅटोची प्युरी करून ठेवली होती तर त्यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायची आणि हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याच वेळा आपल्याला संध्याकाळच्या वेळी देखील हलकं फुलकं काहीतरी करावंसं वाटतं. त्यावेळी काय वेगळं बनवायचं म्हणलं की नक्कीच आपल्याला प्रश्न पडतो की वेगळं बनलं की भरपूर साहित्य आलं, अशा वेळी काय नको वाटतं. म्हणूनच मी घरातल्या साहित्यामध्ये ही मस्त आणि भन्नाट रेसिपी घेऊन आले. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे सगळं चांगलं मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून दहा मिनिटात आपण वाट पाहणार आहोत. तोपर्यंत आपण आता ह्यासाठी लागणारी जी चटणी आहे तर ती बनवू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतकं सुकं खिसून घेतलेलं खोबरं घेतलं, त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतोय, अर्धा इंच आल्याचं काप घातले, एक उभा चिरून घेतलेला मध्यम साईजचा कांदा, भरपूर सारी कोथिंबीर घेतोय. आता बऱ्याचदा ओलं खोबरं नसतं, त्यावेळी नक्कीच ही रेसिपी किंवा ही चटणी आपण बनवू शकतो. आता ना ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, चवीनुसार मीठ आणि थोडंसं साखर घालून ही चटणी आपण बारीक अशी फिरवून घेणार आहोत. ह्या चटणीची चव पण ना खूप छान लागते. डोसा, इडली, उत्तापासोबत तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता.
ही चटणी पण बघा आता माझी अशी वाटून तयार झाली. तुम्ही हवं तर या चटणीला फोडणी पण देऊ शकता. तोपर्यंत दहा मिनिटं झाली होती. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. ह्यामध्ये रवा होता त्यामुळं जे आपलं पीठ आहे हे कधी कधी थोडंसं घट्टसर होतं. तुम्हाला पीठ घट्टसर वाटलं की तुम्ही पुन्हा दोन ते तीन चमच्यामध्ये पाणी घालू शकता. माझं पीठ अगदी परफेक्ट झालं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा मी खायचा सोडा घातला. सोड्यावरती मी अर्धा चमचा इतका लिंबू रस घातला. ह्यामुळं सोडा चांगला रिॲक्ट होतो आणि हा सगळ्या पूर्ण पिठामध्ये मिक्स होतो. सोडा जो आहे तो पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नसेल तर नका घालू. छान असं मिक्स करून घेतलं. पीठ अगदी हलकं तयार झालं आहे. गॅसवरती इथं बघा मी तवा चांगला कडकडीत तापवून घेतला, तेल लावलं आणि गॅस अगदी बारीक करून घेतला. एक पळी भरून बॅटर तव्यावरती घालून हा डोसा अगदी पातळ पेपर डोसासारखा पसरवून घेतला. डोसा पसरवून झाला की गॅस मोठा करायचा. तुम्ही पाहू शकता ह्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि टोमॅटोमुळे ह्याला सुंदर रंगही आलेला आहे आणि त्याबरोबर ह्याला खूप असा खमंगपणा देखील येतो. तुम्ही ना तवा थोडासा असा फिरवून ना सगळीकडून हा डोसा भाजून घ्यायचा. त्यानंतर वरून बघा तेल सोडून घ्यायचं आणि मस्तपैकी हा जो डोसा आहे तो छान असा चॉकलेटी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. अगदी पातळ कुरकुरीत हा डोसा तयार होतो, तेही अगदी दहा मिनिटांमध्ये. नाश्ता असू दे किंवा संध्याकाळच्या वेळच्या छोट्या भुकेला असू दे, ही रेसिपी तर अगदी परफेक्टच बनते. रंग मस्त आलेला आहे आणि कुरकुरीतही बनलेला आहे. तर हा डोसा जो आहे तो आपण काढून घेऊयात. बऱ्याच जणांना सोडा आवडत नाही, तर नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी पण चालू शकेल. आता आपण असेच बाकीचे सगळे जे डोसे आहेत ते पण बनवून घेणार आहोत. साधारणपणे एवढ्या पिठामध्ये ना आठ ते नऊ डोसे होतात, त्यामुळे ना अगदी दोन ते तीन लोकं पोटभर हा नाश्ता करू शकतात. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवत असेल तर तुम्ही हे जे प्रमाण आहे ते अगदी दुप्पट करू शकता. फक्त गोष्ट लक्षात ठेवा, गॅस मध्यम करून डोसा फिरवून घ्यायचा, म्हणजे हे डोसे ना अगदी मस्त पातळ आणि कुरकुरीत बनतात. त्याला जाळी पण खूप छान पडते. तुम्ही आवाज तर ऐकला असेलच, खूपच कुरकुरीत डोसा तयार झाला आणि त्यासोबत ही मस्तपैकी अशी चटणी तयार झाली. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कळवायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आजची ही रवा टोमॅटो डोसाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हेही मला कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा.